चहूकडून पाणी येतं आणि रामदासाने असं लिहिलंय, गिरी मस्तकी गंगा उत्पाटली स्वयंबळे, गिरीच्या मस्तकी गंगा उत्पाटली स्वयंबळे, धबाबा चालल्या धारा धबाबा तोय आदळे. आता हे धबाबा तोय आदळे नावाची गोष्ट आहे ना, आपल्याकडे पाणी म्हणजे जल म्हणजे तोय म्हणजे नीर म्हणजे उदक चुकीचं आहे. प्रत्येकाच्या अर्थछटा वेगळ्या आहेत. हां, तोय त्याला म्हणतात जे वरून खाली पडतं, म्हणून रामदासांना ते माहिती होतं, म्हणून ते तोय असा शब्द धबाबा तोय आदळे असं म्हटलेलं आहे. नीर असतं ते शांत, जे तलावत असतं त्याला नीर आहे. आणि उदक आपण पेल्यातनं देतो त्याला उदक म्हणतात. तुम्ही जर गोव्याला गेलात माका वायच उदक जाय असं म्हणतात, हां, त्याला उदक म्हणतात. त्यामुळे ह्या सगळ्या छटा आहेत ना, या सगळ्या छटा कुठेही पल्लवी चुकलेली नाही. म्हणजे मला ते वाचताना इतकं छान वाटलं की पाऊस हा आशय घेऊन, नॉट विषय, आशय घेऊन त्या आशयाचे अनेकाकार, एकोहम बहुश्याम ज्याला आपण म्हणतो, हे पण ऐकलं असेल तुम्ही, एकोहम बहुश्याम म्हणजे परब्रह्मामधून सगळे जीव निर्माण व्हावेत, त्याप्रमाणे ह्या एका आशयातून त्याची वेगवेगळी रूपं तिने साकार केलेली आहेत आणि म्हणून ती खरोखर पल्लवी आहे. पल्लवी नेत्रपल्लवी वेगळी, करपल्लवी वेगळी, शब्दपल्लवी वेगळी, हो ना. करपल्लवी म्हणजे असं, नेत्रपल्लवी म्हणजे ते माहिती तर बघ. <laughs> आमचा प्रकाश प्रकाश माळी, काय बघा गंमत आहे, दोन प्रकाश आणि एक ज्योती बसले, काय या बात आहे. आणि आज सगळ्यात गंमत म्हणजे काय, मला सगळ्यात चांगलं आवडलं इथं जवळजवळ ह्या हॉलमध्ये भाषण देण्याची सिल्वर जुबली असेल माझी असं मला वाटतं. पण आज सदानंद बेंद्रेसारखा गझलकार, त्याला खरं म्हणजे इतका वर्षाने समोर बघणं म्हणजे रसिकांमध्ये हे अप्रूपच आहे. आणि सगळे वेगवेगळे सगळे लोक आलेले आहेत आणि त्यामध्ये ही जी नभपर्णिका आहे तर मला प्रत्येकजण बसलेला पावसाचा एक एक थेंबच वाटत होता. असा छान असा टपटपतो ना, तो टपटपतो त्यावेळी लंबवर्तुळा वर्तुळाकार असतो.
क्या बात है, वा वा.
कुठली गोष्ट जगामध्ये गोल, त्रिकोणी आणि चौकोनी नाही, हे तुमच्या लक्षात घ्या.
हा.
तुम्ही भूमिती तुम्ही भूमिती ही तयार केलेली गोष्ट आहे. भूमितीचे कुठलेही आकार निसर्गात नाहीत. अगदी मानवी देहापासून आपण म्हणतो गोल पृथ्वी आहे, नाही, गोल पृथ्वी नाही आहे, ती लंबवर्तुळाकार आहे. किंवा कुठलीही गोष्ट ज्यावेळी भ्रमण करते ना त्यावेळी ती लंबवर्तुळाकार होते, ती गोल म्हणून भ्रम फक्त भूमितीमध्येच होते. हां, तर भूमिती वेगळी आणि परिमिती वेगळी. तर सगळ्या वस्तू ज्या आहेत ह्या अवकाशातल्या किंवा पृथ्वीवरच्या या परिमिती आहेत, त्या भूमिती नाही आहेत. आणि त्यामुळे जसजसा आकार घेतो पाऊस, म्हणजे उगाचच शब्द छल करून, हां आता मी पावसावर लिहितोय, ग्रुपमध्ये नाही असणार कुठल्या, हां बरं आहे, तर ते पाऊस पाऊस नावाचा विषय दिला, आता लिहा तुम्ही. तर हे जे जे त्या धारा कोसळतात तर आपल्याला वाटतं अनेक छत्र्या पाहिजेत आपल्याकडे, म्हणजे बरं होईल यांचं घेता येईल. पण ॲमिबा असतो ना किंवा एखादा जीवातून शिव निर्माण व्हावं ना, तसं तिच्या एका उद्गारातून जसं रोप उगवतं ना पावसात, कुंडीतलं नाही जमिनीतलं, ते जमिनीतलं जे रोप उगवतं ना ते निराकार असतं. बीज म्हणजे निराकार आणि रोप म्हणजे आकारित. हां, तो जो निराकार ज्यावेळी आकार घेतो तशा तिच्या कविता ज्या आहेत ना त्या अशा आकारत जातात. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की जगामध्ये एकही कवी असा नाही, जगामध्ये म्हणतो की ज्याने पावसावर लिहिलं नाही, आणि ज्याने पावसावर लिहिलं नाही तो कवी नाही. पावसावर लिहिलं म्हणजे काय, तर तुमच्या लक्षात घ्या, पल्लवी आपण ज्यावेळी नेत्रपल्लवी म्हणतो, इथे काय आहे आपल्या, इथे अश्रू आहेत. डोळे हे अश्रूंसाठी आहेत, लोकांना मारण्यासाठी नव्हे. त्यामुळे हे अश्रूंसाठी आहेत डोळे. हां, ज्यावेळी माता माता म्हटल्यावर आपण गलबलतो ना, ते गलबलणं जे आहे ना ते डोळ्यातनं होतं, हातातनं ढोपरातनं वगैरे होत नाही, कळलं की नाही, ते डोळ्यातनं होतं. म्हणून मी नेहमी म्हणतो की व्यक्तिमत्वाचा तुमचा आरसा आहे तो चेहरा आहे, आणि चेहऱ्याचा आरसा डोळे आहेत. आणि ह्या डोळ्यामध्ये जे जे काही तुम्हाला दिसतं ते न दिसणारं, मला नेहमी ना, मला बऱ्याच जण विचारतात कविता कवी लिहितो म्हणजे काय करतो?